हॅलो एव्हरीवन, किचन कोर्टमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण खायला अतिशय टेस्टी आणि करायला सोपी अशी सिताफळ रबडी पाहणार आहोत. अतिशय टेस्टी आणि सोप्या पद्धतीने आपण पाहणार आहोत. सिताफळ रबडी बनवण्यासाठी मी अर्धा लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. हे दूध आपण 10 ते 12 मिनिटांसाठी छान मस्त उकळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला दाटसरपणा येतो आणि छान बासुंदीसारखं टेक्स्चर तयार होईल. मी दूध 5 ते 7 मिनिट छान उकळून घेतल्यानंतर दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आपण पाहू शकतो अतिशय छान दाटसर असं दुधाला झालेलं आहे. त्यानंतर आपण दुधामध्ये फ्लेवरसाठी 2 चमचे मी मिल्क पावडर टाकत आहे. मिल्क पावडरमध्ये अजून छान दाटसरपणाही येतो आणि टेस्टही खूप छान येते, त्यामुळे 2 चमचे मी मिल्क पावडर टाकून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर 2 चमचे साखरही आपण टाकणार आहोत. खूप टेस्टी अशी ही सिताफळ रबडी बनते. नेहमी नेहमीच आपण खिरीचे प्रकार वेगवेगळे करतच असतो, पण सीताफळचा सीझन चालू आहे तर अशा पद्धतीने सिताफळ रबडी नक्की ट्राय करा. करायला एकदम सोपी अशी आहे आणि खाण्यासाठी खूप खूप जास्त टेस्टी लागते. हे दूध आपण 10 ते 12 मिनिटांसाठी छान उकळून घेणार आहोत. तिथे आपण पाहू शकतो 10 ते 12 मिनिटांनंतर अतिशय छान घट्टसर असं छान बासुंदी आपली तयार झालेली आहे. ही बासुंदी आपण पूर्ण थंड करून घेणार आहोत. बासुंदी आपली थंड होतीये तोपर्यंत मी एक छान असं पिकलेलं सीताफळ घेतलेलं आहे. सीताफळ आपल्याला व्यवस्थित पिकलेलं हवं, म्हणजे त्याच्या बिया पूर्ण मोकळ्या होतात. आपण सीताफळाचं बी अगदी सोप्या पद्धतीने म्हणजे चॉपरमध्ये काढून घेणार आहोत. सुरुवातीला चॉपरमध्ये सीताफळाचा पूर्ण गर आपण काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ते चॉपरमध्ये चॉप करायचं आहे. पण जर चॉपर नसेल तर काय करायचं, तरीसुद्धा काहीच हरकत नाही. चॉपर नसेल तरीसुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या सगळ्या बिया काढून 1-2 वेळा पल्स करून घ्यायचं आहे आणि तरीसुद्धा अगदी व्यवस्थित सगळ्या बिया साईडला होतात. सीताफळाच्या बी इथे मी सगळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि आपण त्या अगदी 2-3 वेळा फक्त चॉप करून घेणार आहोत. अगदी 2-3 वेळा फिरवून घेतल्यानंतर आपण पाहू शकतो अतिशय सगळ्या बिया आपण यातल्या काढून घेणार आहोत. आपण पाहू शकतो अतिशय छान सॉफ्ट असं झालेलं आहे आणि सगळ्या बियाही वेगळ्या झालेल्या आहेत. सगळ्या बिया काढून घेऊन आपण जी बासुंदी तयार करून घेतलेली आहे ती बासुंदी पूर्ण थंड झाल्याच्यानंतर ही सीताफळाचा गर सगळा त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपण जर सुरुवातीला बासुंदीचं गरम असताना जर टाकलं तर दूध फुटण्याची जास्त शक्यता आहे, त्यामुळे जी बासुंदी केलेली आहे ती पूर्ण थंड झाल्याच्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घ्यायची आहे सीताफळाचा गर. इथे आपण गर पाहू शकतो अतिशय सगळ्या बिया छान वेगळ्या झालेल्या आहेत आणि अगदी व्यवस्थित गर बाजूला निघलेला आहे.
बासुंदी आपली छान अशी थंड झालेली आहे. त्यानंतर आपण हा सगळा गर त्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि मस्त मिक्स करून फ्रीजमध्ये 1-2 तासांसाठी छान थंड करून घ्यायची आहे आणि मग थंडगार अशी ही सिताफळ रबडी आपण सर्व करायची आहे. अतिशय टेस्टी अशी ही रबडी बनवून तयार झालेली आहे आपली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपण घट्टसरपणा पाहू शकतो रबडीचा, अतिशय सुंदर असा दाटसरपणा आलेला आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी.